सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे आज म्हणजेच सोळा जून दुपारनंतर महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याला तब्बल तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनो खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही एक रुपया लागत नाही त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजार त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा चला तर जाणून घेऊ सोळा जून दुपारनंतर आपल्या आलेले कांदा बाजारभाव तर पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार पाचशे सात क्विंटल दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दरम्याला आहे एक हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर मेला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दरम्याला आहे तीन हजार सहाशे रुपये यानंतर सातारा साता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चारशे त्रेचाळीस क्विंटल सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दरम्याला आहे दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दरम्याला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दरम्याल आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल यानंतर पुढची बाजार समिती येत आहे राहता राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान मेला आहे पाचशे रुपये सर्वसाधारण मेला आहे दोन हजार चारशे रुपये सर्वात जास्त बाजार भाव मेला आहे तीन हजार चारशे रुपये प्रत्येक क्विंटल यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नराळे फाटा जुन्नर फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार सातशे सत्तर क्विंटल जुन्नरआ फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान मेला आहे एक हजार शंभर रुपये सर्वसाधारण मेला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल मेला आहे तीन हजार पाचशे दहा रुपये यानंतर अकलू बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तीनशे पन्नास क्विंटल अकलू बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दरम्याला आहे सातशे रुपये सर्वसाधारण दरम्याला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि कमाल दरम्याला आहे तीन हजार चारशे रुपये प्रत्येक क्विंटल यानंतर पुढची बाजार समिती आहे भुसावळ भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती सोळा क्विंटल भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मेला आहे दोन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर मेला आहे दोन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मेला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती अकरा हजार सातशे चोवीस क्विंटल पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदाला किमान दर मेला आहे आठशे रुपये सर्वसाधारण दर मेला आहे एक हजार नऊशे रुपये आणि सर्वात जास्त बाजारभाव मेला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल यानंतर पुढची बाजार समिती आहे पारनेर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटल पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मेला आहे सातशे रुपये सर्वसाधारण दर मेला आहे दोन हजार एकशे पंचवीस रुपये आणि कमाल मेला आहे तब्बल तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल यानंतर लासलगाव निपाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बाराशे सात क्विंटल लासलगाव निपाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दरम्याला आहे एक हजार दोनशे सत्तर रुपये सर्वसाधारण दरम्याला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल मेला आहे दोन हजार सातशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा अभपूर्ती पाचशे पंच्याण्णव क्विंटल पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान मेला आहे एक हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर मेला आहे एक हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक अधिक बाजारभाव मेला आहे दोन हजार चारशे रुपये प्रत्येक क्विंटल यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आबक होती फक्त सहा क्विंटल पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदाला किमान दरम्याला आहे दोन हजार सातशे रुपये सर्वसाधारण दरम्याला आहे दोन हजार सातशे रुपये या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव सुद्धा मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये प्रत्येक क्विंटल